Six, seven, eight.
Very good. तुझ्याकडे किती नंबर आहे?
Three.
मोजून दाखव, थ्री आहे का?
One, two,
Very good. संस्कार, तुझ्याकडे कोणते नंबर, किती नंबर आहे? कोणता नंबर आहे तुझ्याकडे?
five.
Five आहे का? ते मोजून दाखव.
One, two, three, four, five.
Very good. Vihaan, तुझ्याकडे कोणता नंबर आहे?
Nine.
Nine. मोजून दाखव.
One, two, three, four, five, six, seven, eight.
एटच आहे, एक कमी आहे. हा घे एक. हा, आता मोजून दाखव मला. आता मोज अजून. नाईन आहे का बघ.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
Very good. तुझ्याकडे कोणता नंबर आहे अमन?
Seven.
सेवन. सेवन आहे का? मोजून दाखव.
One,
त्याला मोजू दे रे.
one, two, three, four, five.
हम्म हम्म हा हम्म सिक्स. एक कमी आहे ना? अजून याच्यामधून घे, बरोबर सेवन घे. हा, आता मोज अजून, डबल काउंट कर. इकडे पडला होता. हा, चल घे, मोज.
One, two,
तसं नाही, ते खाली ठेवून दाखव मला, सेवन आहे का?
one, two, three, four, five, six, seven.
Very good. Atharva, तुझ्याकडे कोणता नंबर आहे?
Six.
Six आहे का? काउंट करून दाखव मला.
One, two, three, four, five, six.
Very good. तुझ्याकडे कार्तिक कोणता नंबर आहे?
One. One.
हा, किती आहे तुझ्याकडे? खडे किती आहे?
Seven number.
One. Very good. तुझ्याकडे कोणता नंबर आहे?
One.
Zero.
Three.
Zero म्हणजे काही होते का? झिरो म्हणजे शून्य. तुझ्याकडे कोणता नंबर आहे?
Two.
To. तुझ्याकडले मोजून दाखव मला.
एक दोन.
One, two.
एक दोन. One, two, three, four.
Very good. तिच्याकडले मोजले होते ना?